ओम श्री परमात्मने नमः. आज आपण Bhagavat Geeta तील 14व्या अध्यायाचे थोडेसे चिंतन करणार आहोत. आत्तापर्यंत मागच्या 13 अध्यायामध्ये अर्जुनाचा विषाद दूर करण्यापासून अनेक गोष्टींचे मार्गदर्शन केले. जेव्हा आपण मोहग्रस्त होतो तेव्हा योग्य मार्गदर्शनासाठी गुरूंकडे जावे हे सांगून आपली कर्तव्यकर्मे कोणती आहेत याचे विवेचन केले. कर्तव्यकर्म केलेच पाहिजे, पण हे करताना फलाकडे लक्ष नको, तर फलत्याग करून कर्म केले तर दोष लागत नाही. कर्मसन्यास म्हणजेच कर्मफलाचा त्याग होय आणि असे कर्म केल्याने अंतःकरण शुद्धी होते, इंद्रिये शुद्ध होतात आणि मगच जीव भगवंताचे ज्ञान ग्रहण करण्यास पात्र होतो. ते ज्ञान कोणते हे पुढील काही अध्यायात सांगून नंतर 10व्या अध्यायात भगवंताच्या विभूती सांगितल्या. 11व्या अध्यायात अर्जुनाला विश्वरूपाचे दर्शन घडवले. विश्वरूप अर्जुनाने पाहिले, आम्हाला कधी दिसणार? त्यासाठी काही गुणांची आवश्यकता असते, ते गुण 12व्या अध्यायात सांगितले. 13व्या अध्यायात सृष्टी निर्मिती संबंधी विवेचन केले. आता 14व्या अध्यायात भक्ती कशी करावी, ज्ञान, भक्ती, कर्म हे आचरणात कसे आणावे, ते करताना काय अडचणी येतात, साधनेला सहाय्यक गुण कोणते याचे वर्णन केले आहे. संसारातून मुक्त होण्यासाठी कोणत्या ज्ञानाची आवश्यकता आहे ते आता भगवंत सांगत आहेत. ते सांगतात, मी आता जे ज्ञान सांगणार आहे ते प्राप्त केले असता माणूस माझ्या समान धर्माचा होतो. म्हणजे दोन गोष्टी तो प्राप्त करतो ज्या माझ्याजवळ आहेत आणि त्या दोन गोष्टीतच आम्ही समान धर्मा होतो. इतर बाबत तो आणि मी निराळे आहोत असे द्वैतमतही ते मांडतात. भगवंत सांगतात, मला जन्ममरण नाही. सृष्टी निर्मितीकाळी मी जन्माला येत नाही, कारण मी आहेच, आणि प्रलय झाला म्हणून मला दुःख होत नाही. तसेच एकदा जीवाने ज्ञान प्राप्त केले की तो मोक्षाला जातो आणि पुन्हा जन्माला येत नाही, आणि जन्म नाही म्हणून प्रलयकालाचे भय नाही. थोडक्यात जन्ममृत्यूपासून तो मुक्त होतो आणि माझ्याजवळच राहतो असे भगवंत सांगतात. प्रकृती आणि पुरुष हे जीवाच्या उत्पत्तीला कारण आहेत. 7व्या अध्यायात याचे विस्तृत विवेचन केले आहे. भगवंताच्या अनुज्ञेने सर्वजण काम करतात. या जगाचे अस्तित्व लक्ष्मी देवीमुळे आहे इत्यादी.
लक्ष्मीदेवी ही माझी पत्नी आहे आणि मीच 25 तत्वांनी युक्त जीव तिच्या उदरी ठेवतो आणि नंतर जीवाला देहरूप प्राप्त होते. म्हणजे मी पिता तर लक्ष्मीदेवी संपूर्ण जगताची माता आहे असे ते म्हणतात. जीवाला प्रकृतीपासून सत्व, रज, तम हे गुण प्राप्त होतात. प्रत्येक जीव या तीन गुणांनी बांधला गेला आहे. हे बंधन अत्यंत आवश्यक आहे, कारण बंधनात असल्याशिवाय कोणतेच कार्य होत नाही. जसे एकदा शाळेत प्रवेश घेतल्यानंतर त्याच्या शिस्तीत स्वतःला बांधून घेतले तरच पुढे जाता येते आणि त्यातून मुक्तही होता येते. शाळेत शिस्तीत राहून अभ्यास केला तरच पुढे जाऊन 10वी पास होता येते आणि नंतर शाळेच्या बंधनातून मुक्त होता येते. बंधनात बांधून घेतले नाही तर त्यातून मुक्त होता येत नाही. बंधनात असल्याशिवाय काम होत नाही आणि मुक्तीशिवाय प्रगती नाही. भगवंत पुढे सांगतात, सत्वम रजस्तम इति गुणाः प्रकृती संभवाः निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्. आमच्यावर बंधन सत्व, रज, तम या तीन गुणांचे आहे. सत्वगुण म्हणजे अद्भुत शक्ती, रजोगुण म्हणजे क्रियाशीलता आणि तमोगुण म्हणजे कार्यसमाप्ती होय. सत्वगुणांची अभिमानी देवता श्रीलक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी आहे. निर्मलत्व हा हिचा गुण आहे. हा गुण सुख देतो. जड आणि चेतन यांना एकत्र आणण्याचे काम महालक्ष्मी करते. जीव अस्वतंत्र आहे. भगवंताच्या आज्ञेशिवाय तो काहीच करू शकत नाही. महालक्ष्मी पण अस्वतंत्र आहे म्हणून जीवाबरोबर राहते आणि ती देवकोटीतील आहे म्हणून परमात्म्याबरोबर पण असते. म्हणूनच ती जीव आणि परमात्मा या दोघांना एकत्र आणते. सत्वगुणाचा गुणधर्म सर्व शुद्ध वस्तू या सत्वगुणी असतात, यात विकृती नसते. हाच गुण ज्ञानाचे कारण बनते. हा गुण जागृत असेल तर सुखाचा अनुभव येतो, वाईट विचार येत नाहीत. रजोगुण म्हणजे सुख आणि दुःख यांचे मिश्रण होय. हा गुण आशा, आसक्ती, मोह निर्माण करतो. रजोगुण जागृत झाला तर कधी सुखाची अनुभूती येते तर कधी दुःखाची, कधी मोहग्रस्त होऊन वाट सुद्धा चुकतो. याची अभिमानी देवता भू हे महालक्ष्मीचे रूप आहे. हा गुण क्रियाशील असतो. तमोगुणाची अभिमानी देवता दुर्गा देवी होय. तमोगुण जागृत असेल तर अज्ञान, विपरीत ज्ञान, वाईट विचार येतात, दुःखाची अनुभूती होते, आळस, निष्काळजीपणा हे गुण वाढीस लागतात. हा गुण फक्त दुःख देतो.
सत्वगुण आणि त्याची देवता श्रीदेवी सुख या विषयात प्रवृत्त करते, तर रजोगुण आणि त्याची देवता भूदेवी ही कर्म या विषयात प्रवृत्त करते आणि तमोगुण आणि त्याची देवता श्री दुर्गा ही अधर्म, आळशीपणा, गुन्हा या विषयाकडे प्रवृत्त करते. सत्वगुण हा एखाद्या कामाचे नियोजन शिकवतो, रजोगुण हा कर्म करणे शिकवतो आणि तमोगुण विश्रांती घ्यायला शिकवतो. प्रत्येक जीवामध्ये हे तिन्ही गुण एकाच वेळी असतात. तेथे प्रत्येक गुणाचे कार्य कसे घडते? जेव्हा सत्वगुणाचा प्रभाव असतो तेव्हा माणसाच्या हातून चांगले कार्य घडते, तेव्हा माणूस चांगलाच विचार करतो. तसेच जेव्हा रजोगुणाचा प्रभाव असतो तेव्हा जीव प्रत्यक्ष कार्यप्रवृत्त होतो आणि तमोगुण प्रभावी असतो तेव्हा माणूस आळशी होतो, कुठलेही कार्य करत नाही, किंबहुना त्यावेळी नको ते विचार मनात येतात. हे कसे घडते? तर हे सर्व काम भगवंतच जीवाकडून करून घेतो आणि भगवंत हे परीक्षा घेण्यासाठी घडवून आणतो. जर जीवाला मोक्षमार्गाला न्यायचे असेल तर तो त्यासाठी पात्र आहे का हे तो तपासतो. मोक्षमार्गात कितीही बाह्य आकर्षणे आली तरी जो त्या आकर्षणात किती रमतो हे भगवंत बघत असतो. म्हणून रोज रात्री झोपण्यापूर्वी आपण दिवसभराच्या वागण्याचे, कामाचे पुनर्विलोकन करावे आणि मी कोणत्या वेळी कसा वागलो, त्यावेळी माझा कोणता गुण प्रबळ होता आणि जर रजतम गुण जास्त असतील तर सत्वगुण वाढवला पाहिजे हे लक्षात येते आणि दुसऱ्या दिवशी सत्वगुणी कामे अधिक करण्याकडे प्रवृत्त होते, म्हणजे मोक्षमार्ग सुकर होतो. इथे एक गोष्ट सांगते. एक राजा होता. एकदा त्याने दवंडी पिटली की मला मूल होत नाही, मी एकदा एकटा उद्यानाच्या टोकाकडे बसलो आहे, जो कोणी या उद्यानातून सर्वप्रथम माझ्याकडे येईल त्याला मी माझा वारसदार बनवणार आहे. खूप लोक राजाचा वारसदार बनायचे म्हणून तिकडे जायला निघतात, पण त्या मार्गामध्ये अनेक आकर्षणे असतात, काही दुकाने असतात. सर्वप्रथम त्या ठिकाणी उत्तम संगीत सुरू असते, त्यानंतर काही खाण्याचे पदार्थ असतात, काही उत्तमोत्तम गोष्टी तिथे विक्रीला ठेवलेल्या असतात. काही लोक संगीताच्या ठिकाणी रमतात, काही लोक खाण्याच्या ठिकाणी रमतात, काही खरेदी करायला तिथे थांबतात आणि शेवटपर्यंत मात्र एकच माणूस तिथे जाऊन पोचतो. त्या माणसाने विचार केला की राजा बनल्यावर मला या सगळ्या गोष्टी मिळणारच आहेत, तेव्हा आता इथे न रमता पुढे जावे. आणि मग तो पुढे आला. त्याला एक रिकामी खोली दिसली, तिथे फक्त एक सरस्वतीचा फोटो होता. त्याने त्या मूर्तीला स्पर्श करून वंदन केले. त्याबरोबर त्याच्या मागचा दरवाजा उघडला आणि तो आत गेला जिथे राजा बसला होता. आपले आयुष्य पण असेच आहे. हा जन्म मिळाला तो मोक्षप्राप्तीसाठी, पण आयुष्याची वाट चालत असताना अनेक आकर्षणे पण देवाने निर्माण केली आहेत.
त्यात फार न रमता जो पुढे जातो तो मोक्ष मार्गावरून चालतो. जो या आकर्षणाच्या मोहात पडतो तो जन्ममरणाच्या फेऱ्यात पुन्हा अडकतो. भगवंतांनी आपली इंद्रिये बहिर्मुख केली आहेत. आपण ज्ञान मिळवून ती अंतर्मुख केली पाहिजे, तरच मोक्ष मार्ग सुकर होतो. कारण बहिर्मुख इंद्रिये ही बाह्य गोष्टीमध्ये रमतात, तर तीच इंद्रिये अंतर्मुख केली तर ती भगवंताच्या चिंतनात रममाण होतात. सत्वगुण आपल्याला आनंद देतो. रजोगुण लोभ, श्रम, काम्यकर्मात रमणे, अशांती, अतृप्ती, अभिलाषा या गोष्टी देतो. कारण एखादी इच्छा मनात धरून काम केले आणि ती इच्छा पूर्ण झाली नाही तर मन अशांत होते. पण सत्वगुणात प्रत्येक कर्म भगवंताला अर्पण करण्याची प्रवृत्ती असते, त्यामुळे मन शांत असते. आणि तमोगुण आपल्याला निष्क्रिय करतो. म्हणून सत्वगुण हा उत्तम मार्ग, रजोगुण मध्यम मार्ग, तर तमोगुण हा अधम मार्ग आहे. भगवंत आपल्याला या तिन्ही गुणांनी बांधून ठेवतो आणि बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा शिकवतो. आपली प्रगती होण्यासाठी जसे बंधनात बांधून घेणे आवश्यक आहे, तसेच योग्य वेळी बंधनातून मुक्त होणेही आवश्यक आहे. आणि यासाठी संसार हे साधन आहे, तर भगवत प्राप्ती हे साध्य आहे. सत्वगुणापर्यंत कसे पोचायचे याचेही मार्गदर्शन भगवंत करतात. तमोगुणाला पायाखाली दाबून रजोगुणाचे साह्य घेऊन सत्वगुणापर्यंत पोचावे. सत्वगुणाचे प्राबल्य असताना मृत्यू आला तर पुन्हा सात्विक कुळात जन्म होतो. रजोगुणाचे प्राबल्य असताना मृत्यू आला तर काम्यकर्म करणाऱ्या कुळात आणि तमोगुणाचे प्राबल्य असताना दैत्य कुळात जन्म होतो. आपल्या बऱ्या वाईट परिणामाला हे त्रिगुणच कारण आहेत, हे समजून घेतले पाहिजे. आणि भगवंत याही पेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून त्यालाच शरण गेले पाहिजे. म्हणजे तो वर जाण्याचा मार्ग सांगतो किंवा त्या श्रेष्ठ स्थानापर्यंत घेऊन जाण्यास सहाय्य करतो. तो भगवंतच जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करतो, मोक्ष मार्गाला नेतो. भगवंतांनी एवढे सांगितल्यानंतर अर्जुन पुढे विचारतो, या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेल्या पुरुषांचे लक्षण काय? तो कसा ओळखावा? गुणबद्ध कोणाला म्हणावे? गुणातीत कोणाला म्हणावे? त्रिगुणांवर यश मिळवलेल्या पुरुषाची लक्षणे भगवंत आता सांगत आहेत. आपल्यामध्ये उत्पन्न झालेल्या सत्वगुणाने निर्माण झालेले लौकिक ज्ञान आणि सत्वगुणात प्रवृत्ती हे भगवंतामुळे होते. तसेच रजोगुणामुळे निर्माण झालेले मोह, कर्म, उद्योग इत्यादींसाठीही भगवंतच कारण आहे.
तर तमोगुणामुळे निर्माण झालेले दोष हे सुद्धा त्या भगवंतामुळेच निर्माण झालेले आहेत हे समजतो. आणि अशा वेळी सत्वगुणाच्या वेळी माझे हे ज्ञान असेच शाश्वत ठेव म्हणून प्रार्थना करतो. तर रजो आणि तमोगुणामुळे निर्माण झालेले दोष दूर करण्यास मदत कर अशी प्रार्थना करतो. आपल्या आयुष्यात जे घडते ते भगवंताच्या प्रेरणेनेच घडते हे तो निश्चित समजतो आणि धर्माचरणानेच वागतो. कधीही विचलित होत नाही. तो गुणातीत आहे असे समजावे. मी स्वतंत्र नाही, जे घडते ते ईश्वरी इच्छेने घडते असे समजून भूतकाळात रमत नाही आणि भविष्यकाळाची चिंता करत नाही. सुखात दुःखात त्याची मानसिक स्थिती समान असते, स्थिर असते. भगवंतावर त्याचा पूर्ण विश्वास असतो. समदुःख सुखस्वस्थ समलोष्टाश्मकांचनः तुल्यप्रिया प्रियो धीर तुल्य निंदात्म संस्थिती मानापमानयोस्तुल्य तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारंभ परित्यागी गुणातीतः स उच्यते असे भगवंत सांगतात. सुख आणि दुःख यांच्याकडे तो निर्विकारपणे पाहतो. मान अपमान दोन्ही वेळी तो समतोल असतो. मित्र शत्रू यांच्याकडेही समभावाने पाहतो. अशी व्यक्ती गुणातीत होण्याच्या मार्गावर असते. गुणातीत म्हणजे गुणांच्या पलीकडे, म्हणजेच चांगल्या वाईट सर्व प्रसंगी स्थिर मनाने धैर्याने वागणे, सत्वगुणाच्या आश्रयाने राहणे. नित्य सकारात्मक विचार तो माणूस करतो. चांगले झाले भगवंताची कृपा, वाईट झाले माझ्याच कर्माचे फल असे समजतो. आणि देवा आता मला सतत तुझ्या चिंतनात राहू दे आणि कोणतेही वाईट कर्म माझ्या हातून घडू देऊ नको अशी प्रार्थना करतो. नित्य भगवंताच्या आज्ञेचे पालन करतो. मामचयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान समतीत्यान ब्रह्मभूयाय कल्पते. अशा प्रकारे जो अव्यभिचारी भक्तीने माझी सेवा करतो तोच मला प्राप्त करतो असे भगवंत सांगतात. अव्यभिचारी भक्ती म्हणजे कुठलेही मागणे न मागता केवळ भगवंताची सेवा करणे. एखादी कामना मनात ठेवून भक्ती करणे म्हणजे व्यभिचारी भक्ती होय. लौकिक गोष्टी प्राप्त करण्यासाठी देवाकडे जाणे म्हणजे व्यभिचार होय. अशा भक्तीने कधीच भगवंताची प्राप्ती होत नाही. केवळ भगवंताच्या आनंदासाठी मी भक्ती करतो असे म्हणणे म्हणजे अव्यभिचारी भक्ती होय. आणि अशी भक्ती जो करतो तो देवाला आवडतो. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्य अव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य एकांतिकस्य च. शेवटी भगवंत सांगतात, बंधन सोडण्यासाठी श्री भू दुर्गा यांना मीच प्रेरणा देतो. मोक्षाचा आश्रय मीच आहे. गुणांनी बद्ध झालेले माझ्याच कृपेने बंधमुक्त होतात.
गुणातीत झालेले जीव लक्ष्मीच्या आश्रयाला जातात आणि तिच्या अनुग्रहाने भगवंताला प्राप्त करतात. एकंदरीत जगात मी जी आकर्षणे निर्माण केली आहेत ती परीक्षा घेण्यासाठीच केली आहेत. माणसाने विवेकाने वागावे व सत्वगुणाचा आश्रय करावा. योग्य वेळी योग्य काम करावे. आकर्षणातून बाहेर पडावे. बहिर्भूत इंद्रियांना अंतर्भूत करावे. त्यांच्यावर मात करावी. म्हणजे सत्व रज तम गुणांचे बंधन सोडण्यासाठी श्री भू दुर्गा यांना मीच प्रेरणा देतो. म्हणून बंधमुक्त होऊन मोक्षाच्या मार्गाला यावे, हेच भगवंत या अध्यायातून आपल्याला सांगत आहेत. श्रीकृष्णार्पणमस्तु.